नमस्कार. एकमेव विचारपत्र दैनिक maharashtra न्यूजच्या या कार्यक्रमामध्ये मी मधुसूदन पत्की आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. नेमकं तेच आपण पाहणार आहोत. नेमकं तेच मध्ये आज काय घडलं आणि एकूणच पुढची जी काही दिशा आहे maharashtra राज्याची, त्या संदर्भात आपण काही गोष्टी शेअर करायच्या आहेत, आपल्याला तुमच्याशी बोलायच्या आहेत. तेव्हा देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्रीपद नक्की झालेलं आहे. गेले दहा दिवस ज्या विषयांवर चर्चा सुरू होती, अनेक प्रश्न होते. म्हणजे एकनाथ शिंदे नाराज आहेत का, ते विरोधी पक्षात बसणार आहेत का, गृहमंत्री मिळालं नाही तर ते पक्षातच म्हणजे एकूणच त्या युतीच्या मंत्रिमंडळातच सहभागी होणार नाहीत, तर नक्की ते तसं आहे का, किंवा अजित पवार यांनी आपल्या मागण्या वाढवल्या आहेत का, किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याऐवजी ऐनवेळी दुसरा कुठला तरी नेता हा maharashtraचा मुख्यमंत्री होईल का, विनोद तावडे यांचं काय, किंवा देवेंद्र फडणवीस यांना पक्षाचे अध्यक्ष केले जाईल का, अशा अनेक चर्चा गेले दहा दिवस आपण पाहतोय होत होत्या. आणि आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जर भाजपचं सरकार आलं तर देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री असतील. कारण गेले पाच वर्ष ज्या पद्धतीने त्यांनी भाजप वाढवण्यासाठी किंवा एकसंध टिकवून ठेवण्यासाठी जो संघर्ष केला, त्या संघर्षाचं खरं तर त्यांना हे पारितोषिक आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे दोन हजार एकोणीस सालामध्ये आपण पाहिलं की युती म्हणजे त्यावेळेची शिवसेना आणि भाजप हे सत्तेत आले होते, मात्र शरद पवार यांच्या खेळीमुळे किंवा एकूणच जे काही राजकीय परिस्थिती होती त्यानंतर शरद पवार काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना हे एकत्र येऊन त्यांनी सत्ता स्थापन केली, अडीच वर्ष काम केलं. मात्र या अडीच वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्ष नेता म्हणून जो जी काही हालचाल केली किंवा जे काही हल्लाबोल महाविकास आघाडीवर केला, त्यांनी ही मंडळी सगळी झेंजारली होती एका अर्थाने. त्यामध्ये अनिल देशमुखांसारखा मुद्दा असेल किंवा ते साधूंचं हत्याकांडाचा विषय असेल, करो कोरोनामधलं जे काही मेडिकलच्या संदर्भातले घोटाळे असतील, अशा अनेक विषय, अँटेलियाचं प्रकरण असेल, वाझेचं प्रकरण असेल, असे अनेक प्रकरणं त्यावेळी काढत गेले. त्यांनी पेनड्राईव्ह बॉम्ब हा नवीन कन्सेप्ट त्या सगळ्या ह्याच्यात आणली होती आणि त्या पद्धतीने त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून सुद्धा जोरदार फलंदाजी, बॅटिंग केलेली होती असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे मुख्यमंत्री होते, परत बहात्तर तासाचे मुख्यमंत्री होते, नंतर विरोधी पक्ष नेते होते, नंतर उपमुख्यमंत्री होते आणि या सगळ्या प्रवासामध्ये त्यांनी आपला पक्ष तर एकसंध ठेवलाच होता. म्हणजे जर काही आपण बघितलं तर उद्धव ठाकरे यांचा पक्ष फुटला, शरद पवार यांचा पक्ष फुटला सत्तेत नसताना, मात्र सत्तेत नसताना भारतीय जनता पक्ष मात्र टिकवून ठेवला गेला, टिकून राहिला. आणि नंतर अडीच वर्षानंतर जेव्हा भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे हे प्रथम एकत्र आले आणि नंतर अजित पवार त्यांना येऊन मिळाले, हे तीन पक्ष जर काही एकत्र येऊन त्यांनी तर तो कॉम्पॅक्ट केला, अक्षरशः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडून दाखवला आणि हो मी दोन पक्ष फोडले असंही त्यांनी सांगितलं होतं. देवेंद्र फडणवीस यांनी ही सगळी मोठ एका अर्थाने बांधून ठेवली. या सगळ्या महाराष्ट्राच्या एकूण गेल्या पाच दहा किंवा चौदा चौदा सालापासूनच्या पटलावर आपण जर काही पाहिलं तर शरद पवार हे महाराष्ट्राचे काहीही केलं तरी तुम्ही कुणी त्यांचे विरोधक असाल किंवा त्यांचे समर्थक असाल, शरद पवार फॅक्टर आपण कधीच बाजूला ठेवू शकत नाही. साहजिकच त्यांच्याशी आपण झुंज दिल्याशिवाय आपलं बस्तान बसवू शकत नाही हे फडणवीसांच्या लक्षात आलं होतं आणि त्यांनी पहिले पाच वर्ष आणि नंतरच्या पाच वर्षामधल्या अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने शरद पवार यांना टॅकल केलं, खरं तर एक मोठं अपयश एका अर्थाने लोकसभेचं त्यांच्या पदरात पडलं होतं. केवळ नऊ जागा त्यांना आल्या होत्या आणि ह्या सिंगल फिगर म्हणतो आपण, एक अंकी संख्येवर काय कशा काय पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांचं अस्तित्व काय आता टिकणार की नाही, तावडेंना त्याच्याकरता पुढे आणलं जाईल का वगैरे अशा चर्चा सुरू असताना अवघ्या सहा महिन्यामध्ये त्यांनी जी बांधणी केली आणि त्याच्यानंतर ती लाडकी बहीण असेल किंवा त्यांनी जे अगदी धर्मयुद्ध म्हणून मतदानाच्या साठी आवाहन करणं असेल, या सगळ्याचा परिणाम म्हणून आपण पाहिलं महायुतीला दोनशे तेहतीस जागा मिळाल्या, एकशे बत्तीस जागा तर जवळपास भारतीय जनता पक्षाला मिळाल्या एकशे एकोणपन्नास पैकी. हा जर काही सगळा चमत्कार बघता, त्यांनी घेतलेली कष्ट मेहनत बघता मुख्यमंत्री पदावर त्यांचंच नाव खरं तर नक्की होतं. मात्र गेले दहा दिवस ज्या चर्चा सुरू होत्या आणि त्या संदर्भातही आपण काही व्हिडिओ केलेले आहेत की अजित पवारांनी कशी स्मार्ट खेळी केली किंवा एकनाथ शिंदे खरंच उदासीन किंवा नाराज होते का, तर मीडियाचा पण खूप मोठा रोल आहे असं म्हटलं जातं. कारण त्यांना जे मिळालं होतं ते त्यांना अपेक्षित नव्हतं. म्हणजे मुख्यमंत्रीपद खरं तर त्यांना अपेक्षित नव्हतं, पण ते त्यांना मिळालं होतं. एक पक्षाचं चिन्ह मिळालं आणि अख्खा पक्ष मिळाला होता आमदारांसकट. मला वाटतं ह्याच्यापेक्षा जास्त काही मिळणं किंवा त्यांच्या पदरात पडणं हे त्यांनी कधीच, म्हणजे एखादा पक्ष उभा करणं, निवडणूक जिंकणं आणि मुख्यमंत्री होणं हे किती त्रासाचं किंवा किती कष्टाचं आहे हे शरद पवार यांच्यावरूनच आपल्याला पाहायला मिळतं. आणि अशा परिस्थितीत रेडीमेड सगळं मिळालेलं असताना परत एकदा हट्ट करून रुसून रागावून चिडून बसणं हे खरं तर मीडियाचाच हा सगळा भाग आहे. असं मोठ्या मीडियाचा, जे स्टेट लेवलला काम करतात, नॅशनल लेवलला काम करतात, त्यांचा असावा असं आता वाटायला लागलेलं आहे. कारण दोन तीन वेळा एकनाथ शिंदे यांनी भारतीय जनता पक्ष जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल असं सांगितलेलं होतं. अर्थात तरीही मुख्यमंत्रीपद कुणाला नको, प्रत्येकाचीच इच्छा असते. अजित पवारांनी बोलून दाखवली होती आणि यांनी कृतीतून दाखवली असंही आपल्याला म्हणता येईल. मात्र असं असलं तरीही या पदाचे हक्कदार हे देवेंद्र फडणवीस होते, कारण त्यांचा पक्षच त्यांच्या मागे मोठ्या प्रमाणात उभा होता. आणि या पलीकडे जाऊन परत दोन हजार एकोणीस सालामध्ये जशा तीन चार पक्ष एकत्र येऊन परत जोडतोड करून एक वेगळाच मुख्यमंत्री किंवा वेगळाच आघाडी जशी किंवा युती पक्ष सत्तेत येऊ शकत होती, तसा प्रकार यावेळी होऊ शकत नव्हता, कारण विरोधकांकडे अवघे एकोणपन्नास मतं आहेत आणि या दोघांचे जरी मिळून केले तरी शंभरापर्यंत जात आहेत. आणि इतक्या सगळ्या भानगडीमध्ये म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याच पक्षातून आठ दहा आमदार हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आले, त्यामुळे हे सोपं काम नव्हतं. भारतीय जनता पक्षाने सर्व बाजूंनी सर्व शक्यतांचा बहुतेक विचार केलेला होता आणि त्यामुळे पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही धुरा आलेली आहे. खरं तर त्यांच्यापुढे मोठे आव्हान आहेत. आपण आरक्षणापासून अनेक आर्थिक म्हणजे लाडकी बहीण योजना परत सुरू ठेवणार का, महिलांना प्रवासामध्ये सवलत मिळू शकणार का, अशा पद्धतीच्या अनेक प्रश्न आहेत. मात्र या प्रश्नांवर उत्तर देणं हे मोठं आव्हान असेल. आज आपल्याला त्यांच्या आव्हानाच्या संदर्भात बोलायचं नाही, कारण त्यावर स्वतंत्र व्हिडिओ आपण करणार आहोत. मात्र देवेंद्र फडणवीस हे चक्रव्यूहात अडकलेले होते असं म्हटलं जात होतं, पण देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की मी चक्रव्यूह फोडणारा आता नव्या जमान्याचा अभिमन्यू आहे आणि हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. एक अकेला देवेंद्र क्या करेगा बिचारा हे सुप्रिया सुळे म्हटल्या होत्या आणि गेल्या पंधरा दिवसात दहा दिवसात तरी सुप्रिया सुळे जे काही निकाल लागले तेव्हापासून आज हा व्हिडिओ तयार करतोय तोपर्यंत येऊन मीडिया पुढे काही बोललेलं नाहीत. तेव्हा एक अकेला देवेंद्रने काय केलं, असंही होतं की शरद पवारांनी सगळ्या विरोधी पक्षा म्हणजे भारतीय जनता पक्षाला विरोधकांच्या बाकावर बसवलं, पण त्याच विरोधकांच्या बाकावर असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादीच्या बहुतेक सगळ्या लोकांना घरी बसवलं अशी म्हणण्याची वेळ आली, कारण विरोधी बाकावर बसण्याकरता सुद्धा मंडळी त्यांनी ठेवली नाहीयेत. तेव्हा हा जो काही भाग आहे हा देवेंद्र फडणवीस गटनेते झाले आहेत, प्रमुख झालेले आहेत आणि उद्या म्हणजेच गुरुवारी पाच तारखेला त्यांचा शपथविधी होणार आहे, मुख्यमंत्री होणार आहेत. त्यांच्याबरोबर अजित पवार आणि बहुतेक एकनाथ शिंदे हे सुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. फॉर्म्युला तोच राहणार आहे आणि साहजिकच भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना, नेत्यांना मोठा आनंद होईल. अर्थात यामध्ये सुद्धा एक ज्याला ग्रे शेड म्हणूया आपण अशी आहे की एक असं लक्षात येतंय किंवा समजतंय की एकनाथ शिंदे यांना थोडंफार उचकवण्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांचा म्हणजे यामध्ये ज्यांना अपेक्षा होती की आपल्याला मुख्यमंत्री केलं जावं अशा काही मंडळींचा हात होता. अर्थात त्यांनाही देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री होणार म्हटल्यानंतर उत्तर मिळालेलं आहे. तेव्हा चक्रव्यूह देवेंद्र फडणवीस यांनी भेदलेला आहे आणि ते शपथ घेणार आहेत. तेव्हा महाराष्ट्राच्या विकासासाठी ते पुन्हा येईन म्हणले होते, महाराष्ट्राचा विकास पाच वर्षामध्ये व्हावा त्याकरता त्यांना आपण शुभेच्छा देऊया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कळवा, लाईक करा, शेअर करा, हा व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा. भेटूया नव्या व्हिडिओसह पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.